नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे वीस रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.